अरे आज लय टाईम झाला, शांती वाट पाहत असेल आणि जनावर चारा पाणी करावं लागेल. चला तर. ए शांती, ए शांती,
काय हो
काय करू राहिली?
आले का?
हा
कुठे गेले होते?
ए बँकेत गेलतो.
का आला?
अगं ते एक लाख रुपयाची एफ डी केली ना.
एफ डी?
हा.
का बरं?
अरे मग आता रानची वस्ती कुठं होती इकडे? एक तर चोर सुटले माहिती आहे का? इकडे टेम्पो किती मोठी चोरी झाली कालच्या रात्रीला.
कोण खातं काय नु लाख रुपयाला?
हा मग
माक द्यायचं ना, मी ठेवले असते ना.
घेऊन गेले चोर, मग मग आपल्याला आणखीन मारला असतं त्यांनी माहिती आहे का? त्यापेक्षा बरं झालं पण बँकेत ब्याव नाही काही.
मग टाकले का बँकेत?
हा मग एफ डी करून टाकली.
थोडेफार खर्च आहे ठेवले नाही का? का सगळे टाकून दिले बँकेत?
नाही नाही दहा एक हजार रुपये ठेवले ना चालू खात्यावर.
अजून दहा एक ठेवायचे ना, वीस एक हजार रुपये.
अरे आणता येईल काढून, त्याला काय होतंय? हा
काय सारखं जाय जाय ये ये.
बँकेत तरी किती लांब आहे आपल्याला, पाच किलोमीटरचं अंतर आहे, जायला काही एक तास आणि यायला एक तास.
किराणा भरायचा होता, पैसे लागत आज घरामध्ये ठेवायचे होते थोडेसे.
आता किराणा लगेच संपला.
संपला का म्हणजे दोन महिने झाले तेव्हा तुम्ही किराणा आणला होता.
अरे खाते का का काय करते तू आडची? हा मग
म्हणजे का मी एकटीच खाते का? हा तुम्ही नाही खाते का? तुमचे काय मुसके घालेले का तोंडात?
थोडासा पोटाला तसा ताण दे जाय.
आणि स्वतःच्या स्वतः नाही खाते का?
हा गोल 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 घरात बसून गुलगुले काढते काय, भजे काढते काय? हा
बा सारखं मा खायचं काढू नका बरं का, तुम्हाला सांगते. तुम्ही जावा तेव्हा उठले का भजे काढी ती, पापड्या तळी ती, कुरड्या तळी ती. नाहीतरी मागच्या महिन्याला मा म्हाताऱ्याने सगळं दिलं होतं, तांदूळ, गहू, बाजरी, शेंगदाणे.
ये बाय बापाचं नको पुछा सांगू जरा, ते रेषेचे तांदूळ ते वीस किलो नको चार पाच चोतो जरा. हा
हा ते का रेशनचे तांदूळ नव्हते, घरचे तांदूळ होते मा बापाच्या शेतीमधले.
होते ना, पाहिले पाहिले पाहिले.
पाहिले काय?
हा
तुम्हाला ती रेशनचे तांदूळ खायची सवय लागेल ना, म्हणून तुम्हाला शेतातलं गोड नाही लागत घरचं.
हम्म नाही नाही बरोबर आहे.
मग
तो निश्चित होता मला कळत नाही का रेशनचे तांदूळ म्हणून हा हम्म बरं चाल, लय बडबड झाली, चाल ते जनावरचा घास कापून चाल.
हा तुम्हाला काय कळत? करायला आता लगेच चाल मळ्यात, मला थोडस काम आहे घरामध्ये.
आणि मग काम नाही रानात चाल.
आता काय
दोघं जण दोन वापी धरू ना, एवढं जनावर चारा आणायचं म्हणजे एकट्या माणसाचं काम आहे का? चल लवकर.
तुम्ही ना तुम्ही काहीच कामाचे राहिले नाही आता, खरंच सांगते.
म्हणजे काहीच नाही म्हणजे काय?
म्हणजे माशिवाय ना तुमचं अजिबात पान नाही हालत. हा तुम्हाला पाण्याच्या घोटाला शांती लागत राहते.
हा मला लागत राहते.
हा
अगं शांती, ते जनावर आपल्या तोंडा का पाहू राहिले, सकाळचं काय टाकलं की नाही त्यांना?
अहो तुम्ही याच्या आधीच ना त्यांना चारा टाकला होता आणि घरामध्ये गेले.
मग मग ते कसे काय पाहते आपल्या सारखे?
पाहते म्हणजे ते तुमच्या सारखेच आहे, त्यांना खायला लागत सारखं.
चाल टपक्या चाल, घास कापाय चाल लवकर.
हा चला पुढे तुम्ही, मी येते.
नाही रे पटकन घे कडे लावून.
वा बाई लय डोकं उठाडे ग, तिकडे गेलं होतं तेच बरं होतं.
हा मग
एक तर कुठं जाऊन आलं का मावस ताण तोडीत राहत्या.
तुला वाटतं बरं काय आमच्याच बाहेर जावा.
बाय ये कडी बसत नाही बाय.
बस झालं, कोण नाही इकडे खायला आलं, चल.
बाय तुम्हीच म्हणता एवढं चोर शिरात आहे आणि बँकेत पैसे नेऊन टाकले.
मग आता काय घरामध्ये आपल्या एक गॅस आणि चार डबडे दुबडे आणि दोन तांबे.
बरं चला, नका लय बोलू पाट्याची पाट्या.
आजकाल देवदर्शन करायचं म्हणलं तरी सोपं राहिलं नाही. अयोध्याला मी तर कधी गेलो असतो, पण अयोध्याला गेलो म्हणून वगैरे झालं, या जायचाच खर्च झाला वीस हजार रुपये आणि तिथंच माझ्या जवळजवळ पंधरा सोळा हजार रुपये गेले, म्हणजे पस्तीस छत्तीस हजार रुपये गेलेच. चाळीस हजाराला आपल्याला टोपीच लागली म्हणायचं. हे काय बघतोय मी, माझं गाव सगळं सपाट. अरे कुणी नेलं असेल? हे देवा, अख्खं गहू माझं गेलं. हे रामा, अरे तुझ्या दर्शनाला आलो मी आणि इकडं अख्खं माझं वावर सपाट झालं. अरे कोणी नेलं असेल पण हे इकडं हे घोगे बसलेत, त्यांना तरी विचारतो.
अरे कलियुगात कली बुडाला कोणी पुसेना कोणाला, कलियुगामध्ये कली बुडाला कोणी पुसेना कोणाला, दुनिया निघाली बेढंगी श्री बेईना नवऱ्याला. बाप लेकाचं भांडण झालं भांडण गेलं कोर्टा पुढं, बाप लेकाचं भांडण झालं भांडण गेलं कोर्टा पुढं, पैसे खाऊन नोटा घेऊन वकिलाच्या घर आले पुढं. ग ग ग ग माझ्या रामा तुर माझ्या राजा तुर.
अ गायक राम राम, जाऊ द्या तिकडे खड्ड्यात.
राम राम अरे राम राम खड्ड्यात,
तुम्ही मला एक सांगा.
देवाचं नाव आहे, खड्ड्यात जाऊ तर म्हणतो राव,
नाही नाही, तुम्ही मला पहिले एक सांगा.
लय टेन्शन मध्ये दिसतात राव.
अहो टेन्शनमध्येच आहे.
बोला.
तुम्हाला किती वेळ झाला इथं थांबलाय?
दोन एक तासापासून बसेल इथं मी.
दोन तासापासून.
हा
अय्यो, गहू कोणी नेला काढून काय माहिती आहे का?
सगळं माहिती आहे ना.
माहिती आहे?
मग
कोणी नेला? कोणी
नाही काही विचार ना झालं का आता?
सांगा की लवकर, कोणी नेला?
अहो तुमचा सक्का भाऊ ना बाबू बाब्या, काही लोक बाबू बांधतात त्याला, काही बाब्या बांधत्या, बाबूराव.
हा बाब्या म्हणतात, बाबू म्हणतात, बाबूराव म्हणतात, त्यांनी नेला.
हा ते शिरप्याच्या वावरात मशीन चालू होतं, त्यांनी पाहिलं ते मशीन, गाडीला किक मारली गेला आणि मशीन पुढं घालून आणलं.
हा हा,
पण गावानी चांगली झडती दिली बरं का,
किती पोती झाली गहू?
पन्नास पोते असे टाचून भरले ना राव.
पन्नास पोती.
हा आणि तो नाशिकचा चंडाली आहे ना, भुसार मालाची व्यापारी,
हा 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 हा,
अर्ध्या तासात त्याची गाडी हजर इथं. हा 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 आणि पन्नास पोते दहा पंधरा मिनिटामध्ये गाडी लोड करून छू.
त्याची गाडी हिथं
काय म्हणलो बाबूराव लय चपट मारली गाड्या. म्हणजे मग
प पैसा बिसा दिला का व्यापाऱ्यानं?
लगेच चेक फाडून दिला ना माझ्या देखता, एक लाखाचा चेक देऊन टाकला.
एक लाखाचा?
हा
छायला दिवस रात्र या गावासाठी मी कष्ट केले.
कर बर.
गहू मी पेरला, त्याला पाणी मी दिलं, आणि आयत्या बिळावर नागोबा बसला वय.
काय माहिती बुवा आता तुमचं दोघा भावायचं काय चालतं, झिंगा बोकुड झिंगा बोकुड.
कुठं आहे तो बाब्या? कुठे आहे आता?
मला काय माहिती,
तुम्हाला नाही माहिती का?
गेला असेल पूर्ण. मग आता चेक भेटला, बँकेत गेला असेल. त्या तिथं घास कापताना दिसते व नवरा बायको.
हा तेच आहे, दादा आणि वहिनीच आहे ती.
जाय ना मग जाऊन बघ ना.
आता मग काय मी कोणाच्या बापाला भेटतोय वय? कष्ट मी करायचं आणि हा फुकट खाणार आहे वय. याला आहे ना आता मी बराबरच इंगा दाखवतो याला.
बोकंडी बसा एकमेकाच्या याला काय
ह्याला असा तसा नाही सुट्टी देत मी आता. हे आता भाऊ बिव गेला खड्ड्यात.
आयलं त्याच्यासाठी सख्खे भाऊ पक्के वैरी म्हणतात राव.
ए ए, शांती, अगं सापडला का नाही का येळा?
अहो इडच ठेवला होता, कोणी नेला काय नो बाई, इळे सुद्धा पुराणा लोकांना. हा
थोडे मध्ये घुसून पाय ना, व वल्लाय का लई?
अहो लय वल्लय हो
आयला पाय, तुला म्हणलं ना, अरे लोकायला येळे सुद्धा पुराणा आता.
बाई, आता तर ना लोकांनी पार हेच केलं हो. हा
आणि तू मला म्हणे आणि कायला टाकली बँकेत नेऊन? हा
इळे खुरपे सुद्धा पुराणा त्यांना. हा
आता घास का रे कापायचा?
आता का नाही कापू तो घास?
चल आता घरूनच घेऊन ये परत येळे, चल.
आता परत आणा म्हणजे परत जाऊ द्या, नेऊ द्या चोरून.
नाही नाही घेऊन जाऊ सगळं परत. घास कापला का आपल्या घरी नेऊ येळे आपले. चल चल आता.
काय बाय डोक्याला ताण आहे ग. हा
मी तुला म्हणलं होतं ना, तू तू मला म्हणे कायला गेलती बँकेत.
नाही नाही इडं ना आता मळ्यात काही ठेवायचा धर्म नाही बाय.
नाही नाही पावडे सुद्धा ठेवायचं नाही, काहीच ठेवायचं नाही आता.
हा मग काय ते.
चल आता येळा घेऊन येऊ आणि घास कापून घेऊ.
हा
हा दोघं जण दोन वापे धरू.
नाही तर तुम्हीच घेऊन या ना, मी इकडं थांबते.
नाही नाही चाल, काय थांबते
कुठं निघाला?
घरी येळा आणायला.
हिळा आणायला?
हा घास कापायचं काय?
नाही तुझ्या मनाचं समाधान झालं का?
कायच कायच
हा कायचं म्हणून अजून काय विचारतो वर्ण तोंड करून?
हा वर म्हणजे ए तुला गॅप का काय बोलायचं ना, नीट बोल काय का गांगे, तुला एकच सांगतो.
हा मग मी नीटच बोलतोय,
हा डोकं लावू नको माझी.
काय डोकं लावू नको. ही चांगलं आहे का गहू काढून नेलाय अक्का?
कोणा हा नेला काढून रात्री म्या काय करायचं तुला म्हणजे?
तू काय करायचं म्हणजे? मी लावला, हा मी पेरणी करायची, मी पाणी द्यायचं, खत बित मी ला मारायची, आणि तू काय आहे त्या बिळावर नागोबा अक्का गहू घेऊन गेलास?
बर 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 झालं ना.
हा
हा आपलं ठरेल काय आहे?
काय ठरलंय?
ठरेल तुला माहिती आहे चांगल्या, या आईला वाढला ठेवेल वावर आहे, बरोबर आहे?
हा हो
हा, एक वर्ष तो करायचं, एक वर्ष बॅ करायचं, बरोबर?
हा बरोबर.
मागच्या वेळेस तोच केलं आणि औंधाही तोच केलं, मग तो नाराजी ठेव आहे का?
मग हा आपण बोलायचं मला एक शब्द.
हा काय
हा न विचारता तू का नेलं मला एवढंच सांग.
आपला शब्द काय एक एक वर्षाचा आहे.
ते एक वर्षाचं असो नाही तर काय असो, मला नको सांगू.
माझ्याशी बोलू नको, डोकं लावू नको.
मी हे बघ, मी भाऊ आहे म्हणून चांगला बोलतोय, नाही तर माझ्यासारखा वाईट नाही मग कोण.
हा हा मग तेच.
लय तुला आई वडिलाचा पुळका आहे ना?
हम्म
हा मग तू का चार महिने अगोदर पेरलं नाही?
अरे मग तो ट्रॅक्टर घातला रानामध्ये, तू बी लागला तयार करायला, म्हटलं करू दे आता याला तयार, मग याला शेंड्या आल्या पीक का, मग याला दाखवू.
हा होय, म्हणजे आयतं पीक घ्यायचं होतं का तुला?
हा आणि वा मग मग
हा अरे मला जर म्हणला असता गंगाराम जाऊ दे आता तू हे दुसरं वर्ष घेतलंयस पीक घे, परत दोन वर्ष मी तुला शेत देणार नाही.
हम्म. पण तुला काय पाहिजे ना कापूरची अक्कल तुला आहे ना? हा ये बघ काय नीट बोला.
तू माझी अक्कल काढ नको बरं का. हा रातना दिवस इथं मी बारा दिलेत, पाणी दिलंय,
हा तुला एकच सांगतो, काही उपकार नाही केला तुला.
उपकार केला नाही म्हणजे?
हा
चार दिवस मी नाही नुसतं दर्शनाला गेलो हा अयोध्येला, तर चार दिवसात येऊन बघतोय तर ही काय
हे काय केलं बापा देते मी बरोबर.
पद्धतीने नको म्हणू बरं का भाऊ.
हा हा मग
बघ हात धरलाय आता, हा नाही तर मी पुढं काय कर. वहिनी
हो भाऊजी
आचोड
पहिले सांगतोय तुम्हाला,
हात नका धरू त्यांचा.
आचोड.
आमच्या भावांच्या मध्ये तो अजिबात पडायचा नाही तू.
हा म्हणजे ते काय बोलती नाही म्हणजे तुम्ही का डोक्यावर बसले काय? हा काय आहे तर पीक घेतलं?
हा मग इथं कसं काय पीक घेतलं? हा काय कष्ट करायला आला होता का इथं?
हा दर कोण कष्ट करा आणि तुम्ही काय कष्ट करून ती हे केलंय काय इकडं?
हा मग कुणी काय केलं ही?
हा
आणि लय चरचर तोंड करून बोलू नको वहिनी. तू जसे आमच्या घरात आली ना तसं आमच्या घराचं वाटोळ झालं बघ.
हा ओ भाऊजी नीट बोला बर का, मी तुमचा मान ठेवते म्हणून तुम्ही काही बोलू नका तोंडाच्या वासऱ्यानी.
हा खरं बोललं ना की लय जोमत चांगलं मला माहिती आहे.
हा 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 काय हा हा काय म्हणून राहिला?
अरे गाग्या त्याला ते काय चूक आहे?
हा
तू गा बस. नाही नाही आज काय हा सांगतो की मी, जशी तू लग्न करून आली हा पंधरा दिवसातच आम्ही भाऊ भाऊ वेगळं राहिलो.
म्या म्या काय काय वाटोळं केलं हो तुमचं? काय वाटोळं केलं म्या? हा वेगळं राहिले तर तुमच्या गुणांनी राहिले तुम्ही, मा माझा काय संबंध आहे त्याच्यामध्ये?
काय संबंध म्हणजे?
हा उलट मी आले तर तुमच्या घरात अशी भरभराटी आली नाही तर तुम्हाला खायला इजित होते तुम्ही, माहितीये का?
हा लय बरबाटी आली ना.
हा
एक तर तुम्हाला दोघांना खायला नाही म्हणून माझा वावरात अख्खा गहू काढून नेलं.
हा माझ्या वावरातलं काढून नेलं.
तुझं जसं पाय आमच्या घरात पडलं ना तशी लक्ष्मी यायची सोडून अवदास आमच्या घरात आली.
हा हो पाहिलं काय म्हणून राहिले?
खाराट खाराट पडली.
हा
ए अरे गाग्या काय बोल राहिला वहिनीला?
खरं ते बोलतो वहिनी. अरे हिला वहिनी म्हणायची पण लाज वाटायला लागली मला.
या बाय भाऊजी तुमचा मान राखीते बरं का, म्हणून मी बोलत नाही काही, पण शिस्तीत राहा तुम्ही, तुम्हाला सांगून देते. हा नाही तर त्याचे परिणाम लय वाईट होतील.
अरे आमच्या भावांच्यात कधी भांडणं नाही झाली, पण तुझ्यामुळे आहे ना आता काय सांगू.
काय माझ्यामुळं काय? मी काय केलं? काय केलं म्या?
अरे बघ तुला चांगलं सांगतोय.
नाही तो कुठं काय केलंय?
हा मग सांगा ना त्याला, तो काय बोलू राहिला?
अरे काय केलं तिने?
हा
काय बोलता बाय
अय काय केलं म्हणून काय म्हणू नको. हे बघ
हा
दातच म्हटलं.
हा हे बघ मी बघणार नाही मोठा भावन बिऊ, पहिलेच सांगतोय मी.
हा हा काय बा मा तुला मा तुला हा यायचा डायलॉग जावा त्याची का?
हा हा मग काय पाया पडेल का तुझ्या?
हा
मोठा भाऊ आता मी बघणार नाही.
हा तू फक्त
माझं डोकं फिरलं, एवढं कष्ट केलं, लाख रुपये तू त्या व्यापाऱ्याकडून घेतलास ना?
हा घेतले मग
हा तुला गोडी सांगतो, इकडे पुढे ये.
काय
जेवढं व्यापाऱ्याकडून पैसे घेतलं ना ते गोडीत मला द्यायचं. अरे तू मला मागायचं होतं, मी तुला लाख नाही दोन लाख रुपये दिले असतं. तुला काय परस्पर व्यवहार करायची गरज होती?
आता काय पैसे नाही आता माक
मला काय सांगू नको, मला पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे.
नाही, पैसेच नाही, पाहून घे तू, मी बँकेत टाकून दिले.
ते बँकेतनं काढून आणून दे मला.
कसं काय काढले मग?
काय कसं काय म्हणजे?
हाय बघ, आता मला आडग्यात नको शिरायला लाव. का तुझ्या बापाने मोजलं नव्हतं तुला पैसे? ती माझ्या कष्टाचे पैसे आहेत ती.
मग तो आपण जा वर्षभर तो केलं ना, मग वर्षभर खाट काय पडू दिला? हा तो पैसे होते का? हा मग
हा मग माझ्याच बापाच आहे नाही, मग मी खाल्लं म्हणून माझ्या बापाचं काय बिघडलं?
बा वापस रे का?
बघ तुला चांगलं सांगतो बरं का, भाऊ बिऊ बघायचं नाही मी.
हा या आईचा नालायक तर आईला.
बुक्की तुला सरळ करीन.
ए अरे शाते धर काय, शाते धर याच्या आईचा नालायक धर, याच्या शिका शिका.
अ भाऊजी, अ अ भाऊजी, अ
ए शाते, याच्या आईला घे बाबू.
सर तो वहिनी मध्ये येऊ नको.
बाई काय बळ अय अय मा नवऱ्याला का मारून टाकीत काय मेल्या?
शाते आईला. ए शाते
अय अरे तो वाटू
तू
शाते,
तो
तू
या आईला आता काय करावं आता?
हा याला काच बळ आलंय?
ए, तुझ्या आईला
सोड सोड तू तू सोड वहिनी,
त्या आईचा नालायक, त्याला मोठ्या भावाला मारले ना, याला दाखवतच.
तुला सोडत नाही मी. तुझा जीव गेला तरी मी इथं गाडून टाकेल.
अय मेल्या, अय मेल्या, अरे मा नवरा मरल.
तू तू सर तिकडं.
अगं त्याचे तगडे वळना.
हा
ए शाते, ए चहा आईला, ही शाती का आला जाडी लट एवढी? हा हिच्या आईची बसाडी. ए दादा, ए गाग्या, नाही रे बाबा आता नको ना.
पैसे देतो का नाही सांग, पैसे देतो का नाही सांग.
हा देतो ना, देतो ना, देतो देतो ना, अरे देतो ना गाग्या, देतो.
हा मग एवढा मार खायच्यात पहिलेच बोलायचं होतं ना. होट होट, पैसा दे. हे बघ गोडी गुलाबीनं माझे पैसे दे, माझ्या तोंडचा घास पळवतोस काय? देतो का नाही?
आवाज देतो ना.
हा
अ भाऊजी, अहो बाजाला ना, बाजायला ना, अहो मा नवरा मरेल ना.
ए गाग्या, दर गा दर गा. थांब आता याच्या आईचा नालायक.
हा अरे किती मारलं, किती मारलं मा नवऱ्याला, किती मार.
हं? हं? हाड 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 त्याच्या हाड.
ए बाय, आता काय?
हं?
कोणाला कोणाला मी वहिनी बघणार नाही काय नाही, लय मारीन
हं? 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 हं?
अहो
दोघांना पण.
हं?
याला लय ना बारा बैलाचं बळ आले नाही या मेल्याला.
हं? हं?
हा
नाही नाही, इथं एकेकाला
हं?
या बाय,
बांधून मारला आता
हं?
या बाय, तुला
गंगाराम नाव नाही सांगणार.
हं?
तुला सांगते आमच्या वाट जायचं नाही. हा
होय.
शाते पुढे होय, शाते पुढे होय तू.
हा माझ्या हा मा
अरे अरे भाऊ म्हणायची लाज वाटायला लागली, बायकोच्या पदरा आणलं तो रे बैल
या बाय, या बाय,
शाते धर,
भाड्या.
हा हाय हाय मेल्या, हाय मेल्या, मारी तो काय मला?
शाते धर, शाते धर, शाते धर. त्या आईचं बुडूक जावायचे काय रे?
अहो याला, हाय हाय गो, याला लय, हाय बाबू, याला बारा.
ए ए भैया, ते आईला आता काय करावं?
सर बाजू
ए
आता जोर आला होय. ये ना इकडे ये.
शांते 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 धर तू.
या बाय, या बाय,
आता तुझ्या शांतीला पण सोडत नाही, तुला पण सोडत नाही.
शांत
या बाय, या बाय, मानावरच्या वाट जायचं ना.
पैसा देतो का नाही सांग.
हा मी पोलीस स्टेशनला जाईल तुला
शांत शांती.
हाय जा पोलिसाला जा, नाही तर कोणाला सांगायचं सांग.
सांगते. हा तुला काच बळ आलं एवढं बुटाकण्या खुटूक वाग्या?
माझा पैसा पाहिजे मला,
आठ आठ आठ
हा एक रुपया नाही भेटणार. जाय
पैसा दे.
आठ
जाय, एक रुपया नाही
हा
आठ.
भेटणार.
होय नाही तुला लयच मस्ती आली, तुझी मस्ती जिरवली पाहिजे
हं? हं?
हा हा
तुझे.
हं?
हे या बाय, या बाय, तुला उचलून आपटील.
तू सर बाजूला, तू बाजूला सर, नाही ते बघ तुला बांधून टाक इथं ठेवील बरं का
हं?
कोणाला?
हं?
हा?
तुला तुला आता वहिनी म्हणणार नाही काय नाही.
काय ताकद आहे तुझी?
हं?
हा तू बांध ना, तो हात तोडीते का नाही
हं?
होय बांध बांध, तुला कसे बांधायचे मला
पाय मी. हा मा मा
ए!
पण मला पण
ए, ए बाबू,
ए!
माहिती आहे.
ए, त्या ए ए, अरे नको ना.
ए बाबू, ए बाबू.
आता कुठं जातो?
या आईला आता. या बाबा,
कुठं जातो आता?
या बाबा, या बाबा.
कुठं तू तरी कुठं उठ?
या.
हा
या.
यो बाबो वाचवा रे, अरे वाचवा रा.
पैसा देतो का नाही सांग?
ओ भाऊजी,
ए ए बाबा, ए बासक्या, ए बासक्या,
पैसा देतो का नाही? पैसा देतो का नाही? पैसा
I,
ए तुझ्या,
ए तू मध्ये ये- तू मध्ये येऊ नको सांग.
ए बासक्या, बासक्या त्याला ओरडा रे.
ए मारी तो ए
अरे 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 यो बाबो,
सोड
ए राक्षस
I, I गं.
यो बाबो, हा
राक्षस काय हा
अ, सोड.
यो बाबो.
दोघं बायकोला मारून टाकी काय?
शांती चाल, शांती चाल, शांती चाल, शांती
हा, मारून टाक. मेली, गाडून टाक.
शंभर झाले बाई आमचा वाला उठ.
पोलीस स्टेशनला चाल, पोलीस स्टेशनला चाल, याच्यावर केस करू. शांती चाल, शांती उठ,
तुझं गलकुटे जाईल बरं का मी आता.
तू हे बघ, तू आलाय म्हणून का बसतो.
शांती उठ, शांती उठ,
मग मग शहाणा आहे ना तू.
सोड मला, मला सोड, सोड
चल चल.
शांती पोलीस स्टेशनला चाल,
अरे बाबा राग चांगला नसतो.
बाई
मला. पैसा द्यायला सांग पैसा.
चल पोलीस स्टेशनला चाल, चल पहिली केस करून देऊ.
त्या मला काय माहिती तू गंगाराम राग चांगला नसतो रे बाबा. हा त्या मला काय माहिती तू तर त्या नवरा बायकोचा खून करायला लागला होता.
अ, गोगे तुम्ही सोडा मला.
हा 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 नाही टोपी मी देतो ना, मी देतो.
थांबा, मला टोपी घेऊ द्या, सोडा. अ, नाही मी घेतो.
शांत होय बाबा, थोडा शांत तो पाया पडतो. निष्कारण खून खराबा झाला ना, मला साक्षीदार म्हणून पोलीस लोक मला पकडतील.
नाही नाही तुम्ही अजिबात माडी पडू नका.
हा
ही पोलिसांकडे गेलेत ना माझ्या नावची कंप्लेंट द्यायला.
मग आता काय करतो तू?
हात सो- हात सोडा की, हात सोडा. नाही जात आता मी त्यांच्या मागं.
हा तू काय करतो मग आता?
मी काय नाही करत आता, मस्तपैकी घरी जातो, कुऱ्हाडीला धार लावतो.
हा बर काय करतो?
ये मानव पोलीस घेऊन नाही ना तुमचं पण दोघांचं तुकडं केलं, असा पण जेलमध्ये जाऊन बसशील आणि तसा पण जेलमध्ये जाऊन बसशील.
ए अरे अरे चांगलं नाही रे, असं सक्का भाऊ येणार आहो.
कुठला सक्का भाव? हे सक्का भाव होय? हा भाव म्हणायची लाज वाटायला लागली. साला बायकोच्या मागं आड लपतो आणि काय माझ्यावर अंगावर येतो वय.
अरे जमीन जमिनीच्या ठिकाणी राहील बाबा, आणि तू जेलमध्ये जाशील रे.
हे याचा मुर्दाच पाडतो बघाच मी.
अरे असं नको करू नये.
सोड सोड.
ए ए बाबा, आयला काय करावं, अरे काय करावा, ती म्हण याच्यामुळेच पडेल राव. जुने लोक सांगतात सख्खे भाऊ पक्के वैरी झाले या जमान्यामध्ये कलियुगात. अरे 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 मुर्दा पडला ना एखाद्याचा. हा बापरे बापरे, काय खरं नाही रे देवा.
मेल्यानी लय लाता घातल्या ओ, लय लाता मारल्या मा कमरामध्ये.
हा लय दुख राहिले.
बाई दुखू राहिलं म्हणजे डायरेक्ट खाली पाडलं.
अगं त्याला तो ते झालं माणूस बरगडत ते बुक्या भरलं गे त्यानं.
हा बाई चला आधी पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊ.
नाही तर दवाखान्यात चालला आधी.
हा अहो तुमच्या दवाखान्याला काडी लावा, आधी पोलीस स्टेशनला चला, नाही तर तो रात्रीच्या येऊन आणि घरात घुसून मारील आपल्या दोघांना. हा ए देवा,
बरं चाल मग आता काय करू, पोलीस स्टेशनला जाऊ. हा
काय मेलेला बारा बायलाचं बळ आलं ग, दिसतं तर एवढं एवढंच खुटुकणं.
अगं लय रावळी आता काय सांग,
हा आणि तुम्ही म्हणता मा भाऊ लय चांगला. हा
म्हणून मी काही डोकं लावित नाही आता. काय सांगा, ते मारामारीला कोणालाच आवरत नाही.
मी नसते तर तुमचा खूनच पाडला असता त्याने.
खरंच कोण पाडला असता ग, म्हणून मी गागलो तुला कोणी शांती वड त्याच्या तागड्याचा तुकडा धरू वड.
हा हा आणि तुम्ही तर मागं लपत होते.
मा पुरा झाला खाली पाडलं त्याने मला.
आई आई हे देवा,
हा काय सांगते आई ते बरं. हा उठून द्यायला बोकडी बसला होता, पाहिलं का भावाल्या? हा
मर्दे बाई त्याचं कोणचं वावर आहे, काडी लावा त्याच्या वावराला. हो हा
नाही त्याला सोडा नाही वावर, त्याच्या बापाची का कोण झालं तरी चालेल, पण वावर नाही जाऊ जरा मी. हा आपण दोघायचो कुणी गेलं.
चला आधी पहिले पोलीस स्टेशनला चला, आणि त्याच्या नाव त्याला आहे ना पोलिसांना सांगते याला उचलू नाही ना, आणा लगेच साहेब म्हणाल.
हा लगेच लगेच चल संध्याकाळी त्याला अटक करू आपण.
हा मग काय तर.
चल.